ऐन थंडीमध्ये पावसाचा अंदाज. नाताळानंतर पावसाच्या सरी बरसण्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. हवामान विभागाकडून आता अलर्ट देण्यात आलेला आहे. ऐन थंडीमध्ये पावसाचा अंदाज वर्तवण्यात येतोय. उत्तरेतील थंड वाऱ्यांमुळे राज्यात पर्जन्यजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेले आहे. महेंद्र, आपण पाहतोय थंडी आहे, हिवाळा सुरू झालेला आहे, मात्र वातावरणामध्ये जो काही बदल होतोय त्यामुळे आता पावसाचा अंदाज आता वर्तवण्यात येतोय हवामान खात्याकडून. काय अधिकची माहिती?
नीलम, पाहिलं गेलं तर राज्यात ज्या पद्धतीने थंडीचा थंडीचा कडाका जाणवतोय, एकंदरीत उत्तरेकडून जे येणारे वारे आहेत त्याचबरोबर पश्चिम ज्या बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा तयार होतोय त्याचे बाष्पी वारे आहेत ते आणि उत्तरेकडून येणारे जे वारे आहेत त्यामुळे या वाऱ्यांच्या टकरावामुळे जी महाराष्ट्राच्या राज्यांमध्ये जे ती पावसासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस या दोन ते तीन दिवसांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे असं हवामान खात्याकडून सांगण्यात आलंय. राज्यात काही ठिकाणी ज्या त्या हलक्या सरी आहेत त्याही कोसळणार आहेत, तर काही ठिकाणी पावसांचा गडगडाटासही जो आहे तो राज्यात होणार आहे. त्यामुळे शेतकरी असतील किंवा जे बाकी लोक असतील त्यांना या गोष्टीकडे महत्त्वाकडून लक्ष आहे की पाऊस हा महाराष्ट्रात ह्या दोन तीन दिवसात पडणार आहे. नीलम.
जी महेंद्र, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.